एकोंदर सर्व कार्यवाही आम्ही गाव लेवलला करू आणि आपण सांगितलेल्या उमेदवाराला अर्चनाताई पाटील त्यांना जन जा, कसं जास्तीत जास्त मतदान मिळेल याच्या याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा आम्ही शब्द देतो बहुना आणि मी थांबतो गावातील सर्वारी मंडळी प्रतिष्ठित मंडळी माझे बांधव माझे सर्व शेतकरी बांधव या सर्वांना प्रथम अभिवादन करून आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज मी संपूर्ण तालुकावर दौरा करत असताना आज आमगाव माझ्या सर्व शेतकरी बांधवांना गोडींकारी मंडळी तरुण मित्र बांधवांना नंतर विनंती करायची ही निवडणूक आपल्या सर्वांनाच माहिती ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही गोपंचायत समितीची नाही सोसायटीची नाही आपल्या देशाच भवितव्य ठरवणारी निवडणूक आणि संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागले आपण सर्वजण पाहतो की सातत्यानं माझ्या जन्माच्याही अगोदर निवडणूक आल्या आता पण आहेत उद्या पण राहणार आहेत परंतु एक भारत देशाची ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून आज जग पाहते आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी निवडणूक लढवत असताना गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत म्हणून आपल्या सर्वांनाच माहिती आणि आज संपूर्ण देशभर जे विकासाचं जाळं बिल्ल चाललेलं आहे गाव पातळीपासून ते केंद्रीय पातळीकडे आज खेड्याकडे चला जे महात्मा गांधींचा उद्देश होता तो पूर्ण होताना या ठिकाणी दिसतो आज या ठिकाणी मला सुद्धा सुंदर सुंदर की हे मी मी करू शकलो तर तुम्ही मला आमदार केलं आणि मोदी साहेबांचे पंतप्रधान शिंदे साहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आधी दादा या सगळ्यांच्या सहकार्यातनं माझ्यासारखा कार्यकर्ता एक गोष्टमनची भूमिका बजावतो मी काय माझ्या घरातलं काही दिलं नाही परंतु केंद्र राज्य सरकारच जे आपल्या ते ते बार्शी काम जाणगावच्या आज या ठिकाणी काम करत असताना मला नम्रतेची विनंती करायची मलाच मी सांगितलं की हे निवडणूक आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे आहे कारण संपूर्ण जगाचं लक्ष नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार का ह्या होणार का ह्या सगळ्या अँगलनं त्या त्या ठिकाणी आपल्या देशाकडे पाहते परंतु आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे की आज आपला कणकर पंतप्रधान जे दहा वर्ष त्यांनी पंतप्रधान पद पोषवलेलं आहे अशा व्यक्तिमत्वाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं हे आपल्या सर्व शेतकरी बांधवांची सर्व तरुण मित्र बांधवांची सर्व देशभक्तांची या ठिकाणी जबाबदारी असं या ठिकाणी मी सुरुवातीला या ठिकाणी सांगू इच्छितो कारण आज आपण या ठिकाणी जर आपण गाव पातळीवरचे विषय लोकसभेकडे घेऊन गेलो तर ह्याच्यापेक्षा हृदय कुठला असणार नाही ना। कारण आज जर आपण आपल्या भारताची प्रतिमा जगामध्ये पाहिली तर सर्वोच्च प्रतिमा करण्याचं काम ह्या व्यक्तिमत्वाने केलं आज त्यांचं वय त्यांची काम करण्याची पद्धत त्यांनी सर्वसामान्य जनतेकरता केलेलं दिलेलं योगदान ह्या सर्व गोष्टी आपण आठवण गरजेचं आणि कर आज कर आपण पाहतो की एवढा कोरोना काळ भयंकर आला आज कोरोना काळामध्ये सगळ्या जगाच्या अर्थव्यवस्था सगळ्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला आपला देश आहे देशांना या देशामध्ये कुठेही खडा पडू दिला नाही एवढं संकट आली आपण पाहत होतो की लॉकडाऊन शिवाय काय नसायचं भाऊ भावाला पाणी देत नव्हतं सगळा अर्थ करण निस्कटलेलं होतं परंतु ती आर्थिक घडी बसून संपूर्ण देशाचा विकास करत असताना असंख्य योजना आज मान्य पंतप्रधानांनी आपल्या देशभरातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे आपण पाहतो की ऐंशी कोटी लोकांना धान्य असेल आयुष्यमान योजना असेल मुद्रा योजना आहे विश्वकर्मा योजना आहे उज्ज्वला गॅस योजना आहे गडकरी साहेबांच्या माध्यमातून होणारे हो, मोठमोठे रस्ते आहेत बॉर्डर चायना बॉर्डर असेल पाकिस्तान बॉर्डर असेल नवीन विमानतळ असतील बांधवांना नवीन उद्योग व्यवस्था असतील आज शेतकऱ्याला वेळोवेळी केली जाणारी मदत असेल आज केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार असतील राज्य सरकारच्या माध्यमातून पॅकेज असेल आज अतिवृष्टी झाली सततचा पाऊस आला पीक विमा असेल बागांचा अनुदान असेल या सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काल काम आज या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण पाहतो की ज्या इंग्रज सरकारने आपल्यावरती राज्य केलं त्याचा कुठं सूर्य मावळतो ही गोष्टच कुणाला मान्य नसायची संपूर्ण जगभर राज्य केलं त्या देशाची सुद्धा कोरोना काळामध्ये अमेरिकेसारख्या राष्ट्राची सुद्धा अर्थव्यवस्था ढासळली परंतु आपल्या संपूर्ण एवढ्या मोठ्या देशाची अवस्था मजबूत ठेवून शानदार असा देश चालवण्याचं काम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून चालले आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी सुरुवातीला अडीच वर्ष मी विरोधीच होतो परंतु त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले दादा दाले आज दादा उपमुख्यमंत्री झाले मागाव आणि खऱ्या आपल्या तालुक्याच्या विकासाचं पर्व सुरू झालं आज आपण जामगाव काय जवळपास हजार बाराशेच्या डॅमवर सगळ्याला माहीत आहे की तुम्हाला पाणी या ठिकाणी नशीब होणार आहे सुरुवातीपासून पाणी मिळालं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बागायत क्षेत्र आहे आज या ठिकाणी आपण शेती करत असताना किंवा प्रत्येक गोष्टीवरती आज शेतकरी बांधव म्हणून काम करत असताना आज एक एक तुम्ही या भागामध्ये जवळगाव झालं डाळे पिंपळगाव झालं परंतु जो पश्चिम भाग आहे की ज्या सातत्यानं दुष्काळी परिस्थिती होती तिथे सातशे कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले साडेतीनशे कोटीच्या निविदा निघाल्या युद्धावरती काम आज उपळाई खांडवी या भागामध्ये चालू आहे तुम्ही पण शेतकरी त्या भागातल्या संपूर्ण शेतकऱ्याला सुद्धा जवळपास साठवण तलावाच्या माध्यमातून आणि उपसा सिंचन योजने योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मी खात्रीपूरक सांगू इच्छितो येणाऱ्या एक ते सहाव्या वर्षामध्ये एक दीड वर्षाच्या आतच जवळपास पन्नास हजार एकर जमीन नव्याला आज आपल्या बार्शी चालू घेतली होणार आहे भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला पाचव तलावाच्या साठवण तलावामध्ये रूपांतर करायचं आज नागजरीवरती भगवतीवरती आपण कीटवेअर केलेले चांगले भिडके या नदीवरती सुद्धा आपण कीट करतो गोगाडेवरती कीट वेअर करतोय जेणेकरून पाण्याचा एक थेंब या ठिकाणी साचवण्याचं हो काम या तालुक्यामध्ये सुरू केलं आज एम आय डी सी च्या माध्यमातून नवीन नवीन उद्योग आहेत आज सुद्धा या ठिकाणी आज या ठिकाणी मां तु तुम्हाला सर्व जामगावकरांना सातत्याने आठवण येत असेल की संत निश्चितपणानं बांधव आज इंद्रेश्वर थोडा अडचणीत आला होता परंतु त्याला सुद्धा सरकारनं मदत केली आज तोही कारखाना चांगल्या पद्धतीने चालला आय कारखान्याच्या बाबतीमध्ये माहित आज आमगाव मधील बऱ्याच जणांचे पैसे अडकले असतील परंतु या ठिकाणी ज्यावेळेस तो बंद पाडला जुन्या मालकाने त्या ठिकाणी तो कारखाना बंद पाडला बंद पाडल्यानंतर आला माझी भेट घेतली भाऊ मला कारखाना चालू करायचा मी मी चालू हुशार त्या ठिकाणी चालू करा जेवढं पाहिजे तेवढं आम्ही सहकार्य करतो परंतु जे शेतकऱ्याचे पैसे बुडवले गेले ते फक्त पैसे या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना द्या त्या ठिकाणी कोही कारखाना चालू केला आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व बांधवांना शेतकऱ्यांना तुमचा एक हजार बारा शेतकरी ऊस चालू केला असतो तुम्हाला ही ऊस घालवण्याकरता धडपड करावं लागते निश्चितपणानं जो संतनात कारखाना एवढा आपल्या महिलांचं या बार्शी तालुक्याचं वैभव होत तो बंद पाडला गेला निश्चितपणानं तोही कारखाना येणाऱ्या आगामी वर्ष दीड वर्षाच्या कालावधी मिळाली तोही चालू झालेला या ठिकाणी दिसत या ठिकाणी सव्वा दोनशे एकर जमीन आहे पंच्याहत्तर एकर जमीन आपण कारखान्याला ठेवू दीडशे एकर जमीन सरकारला जे माहिती देऊ त्या ठिकाणी सुद्धा बारशे छोटे मोठे कारखाने त्या ठिकाणी उभा राहतील तरुणांना रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे कारखाना होईल या माहिती कारखाने होतील पाण्याचे प्रश्न आपण मार गेला होतो मित्रांनो आज या ठिकाणी संपूर्ण आपण तालुकाभर रस्त्यांचं जाळ येईल आज पीडब्ल्यू डी असल हॅम योजना असेल पंतप्रधान सडक योजना आहे मुख्यमंत्री सडक योजना आहे तीन चौपन्न आहे पन्नास चौपन्न आहे पंचवीस पंधरा आहे आज प्रत्येक स्तरावर आज या ठिकाणी आपण निधी देण्याचं काम केलेलं आहे आज गावामध्ये सुद्धा मला या ठिकाणी येतील अभिमानानं सांगायला हरकत नाही की जीवन मिशन मधन सुद्धा आज शंभर गावाला आपण बारशी मध्ये दे पैसे देऊ शकतो आज गावामध्ये सुद्धा एक्केचाळीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला या सभागाराला पंधरा लाख रुपये दिले पर्यटन विकास क्षेत्रात वीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी गावाला देण्याचं काम केलं आज या ठिकाणी दोन लाख कॉन्क्रीटचा रस्ता सात लाख पंचवीस पंधरा दहा लाख पंधरा लाख रस्ता दहा लाख दत्त मंदिर सुशोभीकरण लाख अशा मला तुम्ही की नांगनाथ मंदिर पण नीट नव्हतं खंडोबाचं मंदिर पण नीट नव्हतं तिथं पण काय नव्हतं एवढं मला पण भारी वाटायला लागलं प्रशस्त वाटायला लागलं एवढी देवाची सेवा करणारं गाव आणि एवढी चांगली मंदिर आज या ठिकाणी एक प्रसन्न अस वातावरण या ठिकाणी दिसू लागलं आणि मी खरं सांगू तुम्ही एवढी देवाची भक्ती करता <laughs> मी पण संप्रदायांबर टक्के सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने समाधान येतात आज एवढं पीक म्हणजे सोपं नाही कुठंतरी या देव देवताची आपल्या कामाला या ठिकाणी निश्चितपणाने त्याच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी एवढं मोठं पीक उसासारखं पिकं आपण मजबूत भरण घेतो बाना भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला सगळं हरकत नाही की हा सगळा कोणता कोरसा रस्ता साहेब आहे या ठिकाणी आयुष्य गेलं दोन किलोमीटर पाच किलोमीटर मी शेवटी विषय केला साहेबांना साहेब काही करा आमच्या महाराष्ट्र राज्याचं आपल्या सगळ्यांचं गोंधळ आहे कोणता भावानी आणि सात देलं दरवर्षी ती रस्ता गोट सटकण ऍक्सिडेंट होणार काही करा मला एका वेळेस रस्ता द्या पांगणो शेलगाव पासून तुळजापूर पर्यंत शेलगाव आपण पूर्ण केलाय त्या ठिकाणावरून अठ्ठेचाळीस किलोमीटरचा रस्ता तीनशे शहात्तर कोटी या ठिकाणी मंजूर केले टेंडर काढले दिवाळीला का रस्ता चालू होईल सोलापूर रोड झाला त्या पद्धतीनं कमीत कमी पंधरा कमी। ते वीस वर्ष ह्या रस्त्याचा खाडा सुद्धा निघणार अशा पद्धतीचा मजबूत रस्ता या ठिकाणी होणार दळणवळणाचं साधन या ठिकाणी मजबूत होणार आहे अशा रीतीनं असे सगळे पैसे जर पाहिले उपसा सिंचन बार्शी नगरपालिकेला दोनशे शहाण्णव कोटी पाणी पुरवठा जवळपास एकशे दहा कोटी रुपये आपल्या ग्रामीण भागाला पाणी पुरवठ्याला रस्ते पीडब्ल्यूडी मुख्यमंत्री सडक पंतप्रधान सडक सगळ्या स्तरावरती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाला अडीच हजार कोटीहून अधिक निधी कुठल्याही माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट मंत्र्यांचा सुद्धा मतदारसंघात एवढा निधी एवढा निधी आज आपण या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये आणला आज या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा ज्याही अंगोच्या अडचणी असतात माझ्यापर्यंत पोहोचवा एक या ठिकाणी मला अभिमान वाटतो की तुम्ही काम सांगायला सुद्धा कमी येणारी मंडळी या गावात कारण आपापला उद्योग व्यवसाय फक्त एकाच कामाला मला प्रचंड मला तुम्ही पाठपुरावा केला जे म्हणजे आपलं संप्रेषण मी खरंच तुम्हाला कौतुक करतो तुमचं प्रत्येक घराघरीच वर्गाने बसवली आणि दोन एकर जमीन तुम्ही एमसीबी ला दिली खरंच तुम्ही एक अत्यंत जिद्दी शेतकरी आहेत आणि या गावामध्ये सप्टेशन या ठिकाणी दोन एकर जमीन दिली सप्टेशन केला आणि स्वतःच्या हिंतीवरती या ठिकाणी तुमच्या पायावरती तुम्ही उभं राहून तुमची सोय करून घेतली अशा पद्धतीचं या ठिकाणी पाच एम बी चा आणखी एक तुम्हाला पाच एम बी चा त्या ठिकाणी करून द्यायची जबाबदारी साहेब माझे असेल लवकरात लवकर तो तुम्हाला काय टीपी लागले तरी मला सांगा ला ला या ठिकाणी कारण मी नऊ सब्टेशनची क्षमता वाढवा लागलोय चार नवीन सबस्टन करतोय नव्यानं पाचशे होऊन बावन्न कोटीचा प्रोग्राम पाठवलाय जुलै मध्ये तो सुद्धा मी मंजूर करून घेऊ अशा रीतीनं जांभवच नाही तर संपूर्ण तालुका भर सब्टेशन कारण या ठिकाणी तुम्हाला मी येणाऱ्या दीड वर्षाच्या आत मायाकडनं लिहून घ्या आपण येणाऱ्या दीड वर्षाच्या आत तुम्हाला पन्नास हजार एकर जमीन नव्यानं होणार आणि कमीत कमी पाच ते सहा वर्षाच्या आत सगळे किटीवेर दुसरा तिसरा टप्पा आपला उंदीचा तावडीच्या तळ्यामध्ये डिसेंबरला पाणी पडतंय तिथनं खांब जे टीव्हीवरती माळावरती जाते जे सेव्हिंग झालेलं पाणी त्याच्यामध्ये सहा हजार हेक्टर जमीन वरील दाखल येणार आहे त्याच्यानंतर घोरवाड्यावरती नऊ किटीवेर करत आहे त्याच्यावरती सहा हजार हेक्टर जमीन वरील दाखल येणार आहे आणि जेवढे साठवण चालू आहेत आता सदोतीस आले वस्तीची कामं चालू आहेत काय पूर्ण झाले पाणी सापलंय

जवळगावचं पाणी भाऊ तसंच जाणार आहे घाळे पिंपळगाव बाबळगाव सगळ्या पाण्याचा थेंब ना जाणार वाचणार आहोत त्या ठिकाणी सगळं पैपलाईनद्वारे पाणी जाऊन सगळ्याच्या शेताला पण पाणी मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी पाण्याचं नियोजन करतो आज सगळ्यात जर मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगेन तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटत कारण मराठवाड्याला तेवीस पॉईंट सहासष्ट पाणी जाणार तुम्ही माहिती घ्या त्याच्यावरती सुद्धा आमचं काम चालू आहे

कमीत कमी दीडशे ते दोनशे टी एम सी पाणी खाली वाहून खाली पूर येतात ते पाणी सुद्धा या ठिकाणी तीन हजार कोटीची तरतूद केली आज तीस हजार कोट रुपये महाराष्ट्र सरकारने उपसा सिंचन आणि पाणी पाण्याच्या शेतीच्या पाण्यावरती योजना करण्याकरता या ठिकाणी दिलेले आणि अशा रीतीनं कृष्णा विमा स्त्रीकर योजना आहे सगळ्या सगळ्यावरती काम चालू सगळ्या आमदारांचं टार्गेट जर असेल आणि फडणवीस साहेबांचं टार्गेट असेल शेतीला पाणी देणं आणि जर पाणी मिळालं निश्चितपणानं आपण मजबूत होऊ आपले शेतकरी मजबूत होऊ आपलं अर्थकरण वाढल आपलं उत्पन्न वाढल आणि हे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या हक्काचं केंद्र सरकार असणं गरजेचं आहे आपल्या हक्काचं राज्य सरकार असणं गरजेचं आहे आपल्या हक्काचा आमदार आपल्या हक्काची ग्रामपंचायत ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हक्काच्या असतील निश्चितपणाने या ठिकाणी विकास होणार आज या ठिकाणी काही विरोधांच्या बाबतीमध्ये बोलू इच्छित मी कधी नाव पण घेत नाही कुठल्या विरोधाकडे माझ्याबरोबर जे स्पर्धा होती त्यांचं सुद्धा भाषणामध्ये काही नाव घेत हो नाही परंतु आजकाल खोटं खोट बोलण्याची स्पर्धा चालू झाली बाबा आज एवढा मोठा निधी दिला तुमच्या समोर आहे रस्ता आता लवकर सुद्धा आहे तुमच्या समोर आहे सबडेशन आहे छोट मोठ काम कोणी सांगितलं तर मी शून्य मिनिटात उपलब्ध आहे पण अलीकडे ती फोन व्हायरल करायची स्पर्धाच लागली अरे आम्ही पण साडे तीनशे पाचशे फोन होते बांधवानं रोज आता आम्ही काय व्हिडिओ कॅसेट काढून रोज पाठवू आम्ही तेवढंच काम आहे लोकांची कामं करायची न्याय द्यायचा आज या ठिकाणी जे नवटंगी करत्या त्यांनी किती कोटीचा निधी दिला तालुक्या म्हणून हिशोब करा निधी आज जी नुसती फोनवर बोल करते काय दिले मला सांगायचं उद्या घ्या बरोबरात चालू करायची जबाबदारी मी पाठ थापव घ्या बरोबर जबाबदारी मी पाठ आज ज्या पद्धतीने करून दाखवली गुप्सा सिंचनला पैसे आणून दाखवले बारशी नगरपालिकेला योजना आणून दाखवली दा जलजीवन जल मिशन मध्ये पैसे आणले सगळ्या रस्त्याचं झाड या ठिकाणी पण रस्ता रस्ता बघा मला दाखवा निधी आज या माझ्यासारखा का कार्यकर्ता उपलब्ध करू शकतो आणि काय बाकीचे बोलबचन त्या ह्याच्या ही माझे विरोधक जे होते या ठिकाणी अगोदरचे ते पण असंच मारायचे खिडकीतनं मुला करायचं कोणाचं नाव घ्यायचं पोट भरायचं परंतु विकास शून्य शेवटी खरं कोण आहे खोट कोण आहे आपलं काम करणार का कोण आहे आपल्या देशाचा खरा पंतप्रधान कोण शोधतो आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारतो आज सगळे आज मोदी साहेब एका बाजूला आज आपल्याला मोदी साहेबांना मत द्यायचं पण मोदी साहेबांना विरोध करायचा वाटतो नेमकं मत कोणाला द्यायचं त्याचं नाव सांगा सांगा बरं ना कोण दुसरा पंतप्रधान आपला एक शानदार पंतप्रधान त्या ठिकाणी बसवण्याकरता आपलं धाराशिवच शिवच आपलं या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभेचं मत मत हे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना जावं एवढीच मी विनंती तुम्ही कुणीच काळजी करू नका तुम्ही सांगायचं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ऐकायचं कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये कुठली काळजी करू नका आज या ठिकाणी कुणाला तरी काय वाटत असलं सांगता की बाबा आम्हाला ह्या प्रश्नाबद्दल ह्याची अडचण वाटते आणि ह्या प्रश्नाबद्दल आम्हाला शंका आहे तुम्ही मला प्रश्न करा त्याचं उत्तर देण्याची माझी शंभर टक्के तयारी असेल काही त्रुटी राहिली असतील किंवा कुठं काही चुकं होत नसतील या सुद्धा माया करावर तिघाला त्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्त्या करण्याची माझी तयारी आहे कुठं काय अर्थय किंवा कुठं नडतंय किंवा कुठं कुणाचं चुकतंय हे तर मार्गदर्शन करा त्या ठिकाणी सुद्धा उत्तर देण्याची किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची तयारी माझी असं परंतु आपण जपची बसणं आणि आपण कुठंतरी चुकीचा निर्णय घेणं आणि आपल्या तालुक्याच्या पायावरती धोंडा मारून घेणं ह्याच्यासारखं कुठलं पाप होणार नाही त्याकरता मला एवढीच नम्रतेची विनंती करायची अत्यंत नियोजन मधनं कामकाज चालू आहे आज आपल्याला अर्चनाताई पाटील ठिकाणी खासदार असणं महत्त्वाचं आहे तरी मला पूर्णपणे खात्री आहे की पहिल्यापासून मला जामोनी हो भरपूर आशीर्वाद दिल्या सहकार्य केले प्रत्येक वेळेस गाव लीड मध्ये त्यावेळेस सुद्धा आपण मतांनी घेते आहोत आणि बारशीचा विकास करावा गावाचा विकास करावा विनंती करतो आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो पुढील गावाला जायचं असल्यामुळे आम्हाला परवानगी